ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. राजसबुद्धी भाग 1. ओवी आहेत 718 ते 723 आणि गीतेचा श्लोक आहे 31वा. ज्ञानदेव राजसबुद्धीची लक्षणे उदाहरणांनी स्पष्ट करत आहेत. श्लोक 31वा. यया धर्ममधर्मं च कार्यं चाकार्यमेव च अयथावत् प्रजानाति बुद्धिः सा पार्थ राजसी.
ज्या बुद्धीने धर्म व अधर्म किंवा कार्य व अकार्य यांचा यथार्थ निर्णय होत नाही ती बुद्धी हे पार्था राजस होय.
आणि बकाच्या गावी घेपे नीरक्षीर सकलवी का अहोरात्रीची गोवी आंधळे नेणे.
आणि बगळ्यांच्या गावात ज्याप्रमाणे पाणी घातलेले दूध सेवन केले जाते, कारण बगळ्यास दूध व पाणी वेगळे करता येत नाही, अथवा आंधळा जसा दिवस व रात्र यांचा गुंताडा जाणत नाही.
जया फुलाचा मकरंदू फावे तो काष्ठे कोरू धावे, परी भ्रमरपणा नव्हे अव्हाटा जेवी.
जो भ्रमर फुलांच्या मकरंदाचे सेवन करतो तो लाकडे कोरण्याकरता धावतो, परंतु हे त्याचे कृत्य जसे भ्रमराच्या स्वभावाशी विसंगत नाही.
तैसी इये कार्याकार्ये धर्माधर्म रूप जिये, तिये न चोजबिता जाये जाणती जे का.
त्याप्रमाणे जी बुद्धी ही जी धर्माधर्मरूप कृत्याकृत्य यांची निवड न करता सरसकट आचरण करते.
अगा डोळा वीण मोतीये घेता पाडू मिळे विपाये, न मिळणे ते आहे ठेविले तेथे.
अरे अर्जुना, मोत्यांच्या परीक्षेची दृष्टी नसता मोती घेतले तर सौदा झाला तरी तो चुकूनच होणार, परंतु त्या व्यवहारात फसणे हे मात्र नेमके ठेवल्यासारखेच वावयाचे.
तैसे अकरणीय अवचटे नोडवे तरीच लोटे, एरवी जाणे एकवटे दोन्ही जेका.
त्याप्रमाणे अकरणीय कर्म जर कदाचित पुढे येऊन उभे राहिले नाही तरच करावयाचे राहते. एरवी जी बुद्धी दोन्ही अकरणीय व करणीय सरसकट सारखीच समजते.
तेगा बुद्धी चोखविशी जाण येथा राजसी, अक्षत टाकिली जैसी मांदियेवरी.
लग्न समारंभात जमलेल्या सर्व जातीच्या मंडळींना जशी जातीची निवडानिवड न करता सरसकट भोजनाच्या आमंत्रणाची अक्षत द्यावी, त्याप्रमाणे कार्यकार्याची निवड जाणत नाही अशी ती राजस बुद्धी आहे असे तू चांगल्या रीतीने ओळख.
भगवंत श्लोकात सांगतात की सात्विक बुद्धीच्या उलट ज्या बुद्धीला धर्म कोणता, अधर्म कोणता, करण्याजोगी गोष्ट कोणती व न करण्याजोगी गोष्ट कोणती याबाबत यथार्थ निर्णय करता येत नाही, ती राजस बुद्धी आहे. राजस बुद्धीला कार्य व अकार्य गोष्टींचा निर्णय करता येत नाही. ती सरसकट सर्वच कर्मे करावयास धावते. ज्ञानदेव दृष्टांत देतात की बगळ्यांच्या गावात पाणी घातलेले दूध सेवन केलं जातं. हंस हा पक्षी नीरक्षीर विवेक करण्यात प्रसिद्ध आहे. तो दुधातील पाणी वेगळे करून फक्त दुधाचे प्राशन करतो. पण बगळ्याला दूध आणि पाणी वेगळे करता येत नाही. पाणी मिश्रित दूध असले तरी तो सरसकट सर्वच दूध पिऊन टाकतो. त्याप्रमाणे राजस बुद्धी सरसकट सर्वच कर्मे आचरते. कार्याकार्याचा निर्णय त्याला करता येत नाही. आंधळ्या माणसाला दिसतच नसल्यामुळं त्याला रात्र झाली का दिवस उगवला हे कळत नाही. त्याच्या बाबतीत 24 तास अंधारच असतो. तसेच राजस बुद्धीलाही योग्य कर्म व अयोग्य कर्म यांचा निवाडा करता येत नाही. भुंगा फुलातील मधही पितो व लाकूडही पोखरतो. दोन्ही गोष्टी तो आवडीने करतो. तसेच राजस बुद्धी सुद्धा कार्य व अकार्य ही दोन्ही कर्मे आवडीने करते. या तीन उदाहरणातून ज्ञानदेवानी राजस बुद्धीकडे असणारा अविवेक, योग्य कर्माचा निवाडा करण्याचे सामर्थ्य नसणे व कार्यकर्मांबरोबर अकार्य कर्मे सुद्धा तितक्याच गोडीने करणे या तीन धर्मांकडे बोट दाखवलेलं आहे. तेव्हा हंसासारखा निरक्षीर विवेक बुद्धीकडे हवा. योग्य कर्माची पारख करता यायला हवी. मोती घ्यायचे असतील तर मोत्यांची पारख करता यायला हवी, तरच चांगले मोती मिळतील. त्याप्रमाणे कर्मांच्या सहाय्याने मुक्तिरूपी मोती हवा असेल तर कर्मांचीही पारख करता यायला हवी. पण राजस बुद्धी सरसकट सर्वच कर्मांचा स्वीकार करते. निषिद्ध कर्म समोर आलेच नाही तर ती करणार नाही, पण समोर आले तर ते केल्याशिवाय राहणारही नाही, असा तिचा स्वभाव असतो. राजस बुद्धीकडून करणीय कर्मे क्वचितच केली जातात. त्यासाठी ज्ञानदेव सुंदर दृष्टांत देतात. लग्न समारंभाला सरसकट सर्व लोकांनाच आमंत्रण दिलं जातं. त्यावेळी त्यांच्या योग्यायोग्यतेचा विचार केला जात नाही. त्याप्रमाणे राजस बुद्धी सरसकट सर्वच कर्मे करते. पुढे भगवंत तामस बुद्धीचे लक्षण सांगणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.